साडी हा प्रत्येक महिलेसाठी अगदी जिव्हाळ्याचा विषय. वॉर्डरोबमध्ये ढीगभर साड्या असल्या तरी महिलांची नवीन साडी घेण्याची हौस काही कमी होत नाही. लग्न सोहळा असो किंवा एखादा समारंभ, आजही महिलांची पसंती ही साडीलाच असते. साड्यांमध्ये असंख्य प्रकार आहेत, पण फंक्शन म्हटलं की सिल्क साड्यांशिवाय पर्याय दिसत नाही. मग यात कॉटन सिल्क, प्युअर सिल्क असे अनेक प्रकार मिळतात. सिल्क साडीचं नाव घेताच आपल्या मनात पहिलं चित्र येतं ते म्हणजे चित्रपट अभिनेत्री रेखा. तिच्या कांजीवरम साड्यांच्या सुंदर कलेक्शनमुळे ती प्रत्येक फंक्शनमध्ये अगदी उठून दिसते. आता सिल्क साड्यांची फॅशन पूर्ण ताकदीने परतली आहे. बऱ्याच स्त्रियांना असंही वाटतं की या साड्या जड शरीराच्या स्त्रियांसाठी नाही, पण सिल्कमध्ये इतकी विविधता आढळते की ती शरीराच्या प्रत्येक प्रकारासाठी अगदी परफेक्ट असते. पाहूयात सिल्क साडीचे काही प्रकार. banarasi silk saree. बनारसमध्ये प्युअर सिल्क बनारसी साडी बनवली जाते. पूर्वीच्या काळी या साड्यांमध्ये सोने चांदीची खरी तार वापरून जरीचं काम केले जात असे. बनारसी साडीमध्ये सध्या अनेक प्रकारची कामे आहेत, ज्याच्या आधारे तिला कादवा बनारसी, जंगली साडी, शिकारगह साडी आणि तंचुई साडी अशी नावं देण्यात आली आहेत. कादवा बनारसी या साडीतील जरीचं काम अशा पद्धतीने केलं जातं की ते नक्षीसारखं दिसतं, त्यामुळे महिला कादवा बनारसीला अधिक पसंती देतात. जंगली आणि शिकारगह साडी. जंगली साडीमध्ये रंगीबेरंगी फुले आणि पानांची डिझाईन केलेली असते, तर नावाप्रमाणे शिकारगह साड्यांवर वन्य प्राण्यांच्या आणि शिकारीच्या प्रतिमांनी भरतकाम केलेलं दिसून येतं. तंचोई साडी. या साडीमध्ये सुंदर ब्रोकेड वर्क केलं जातं. यामध्ये पेसले वर्क म्हणजेच अंबी डिझाईन बनवलेलं सुद्धा असतं आणि तंचोई साडीच्या पदरावर बहुधा चांदीच्या जरीचं काम दिसतं.
बालुचारी साडी.
ही बंगालची सुप्रसिद्ध अशी साडी आहे. यात तुम्हाला पौराणिक कथांपासून प्रेरित चित्रांच्या प्रिंट्स मिळतात. बंगालच्या या पारंपरिक साड्यांचा इतिहास जवळपास 500 वर्षांहून अधिक जुना आहे. बंगालच्या बलुचरमध्ये बनवलेल्या या साड्यांमध्ये रामायण आणि महाभारतातील पात्रांची चित्रे सुद्धा पाहायला मिळतात. कांजीवरम साडी. कांजीवरम साडी ही दक्षिण भारतीयांची ओळख म्हणून प्रसिद्ध आहे. कांजीवरम साडी शुद्ध रेशमापासून बनवली जाते. या साडीत प्रामुख्याने सोनेरी रंगाची डिझाईन केलेली असते, यामुळे कांजीवरम साडी अधिकच चमकदार दिसते. भडक रंग आणि हेवी लुक यामुळे लग्न सोहळ्यात ती नववधूंची पहिली पसंती असते. पोचमपल्ली silk saree. ही साडी कॉटन आणि सिल्क पासून बनवली जाते. तेलंगणातील पोचमपल्ली या छोट्या शहरात बनवलेल्या या साड्या त्यांच्या भौमितिक नमुन्यांवरून ओळखल्या जातात. कापूस आणि सिल्क पासून बनवलेल्या असल्याने त्यांना स्पर्श करायलाही वेगळं वाटतं. आता खरी आणि बनावट silk saree कशी ओळखायची ते पाहूयात. पहिली टीप, खऱ्या सिल्क साड्यांची जरी आणि ब्रोकेडला स्पर्श केल्यावर त्या मऊ लागतात, तर आर्टिफिशियल कामाला हात लावला तर ते खूप कठीण आणि खडबडीत जाणवतं. दुसरी टीप, वास्तविक सिल्क फॅब्रिक खूप महाग असतं, तर आर्टिफिशियल रेशीम कमी किमतीत तुम्हाला उपलब्ध मिळतं. तिसरी टीप, खरं सिल्क आणि जरीचं काम वर्षानुवर्ष काळं पडत नाही, तर बनावट सिल्क साड्या अल्पावधीतच काळ्या होतात. तर तुमच्याकडे कोणत्या रंगाची आणि कोणत्या प्रकारची silk saree आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.